या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आज शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दा- दाखल करण्यासाठी सिव्हिल चौकातील भारतीय जनता पार्टी कार्यालयात इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी दिसून आली. आजच्या शेवटच्या दिवशी प्रभाग क्रमांक पंधरा मधून भारतीय जनता पार्टी शहर किसान मोर्चा अध्यक्ष वैभव नरेंद्र बिराजदार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. शोभा नाष्टे, माजी नगरसेविका बीजेपी यांनी वैभव बिराजदार यांना तिकीट मिळावं अशी मागणी केली. वैभव बिराजदार हे गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये भारतीय जनता पक्ष वाढीसाठी प्रयत्न केले. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये विविध विकास कामं तसेच विविध शिबिरं घेऊन नागरिकांच्या सेवेसाठी धडपड करणारा कार्यकर्ता असून पक्षानं सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत जनसेवा करण्याची संधी द्यावी अशी मागणी केली. प्रभाग पंधरा हा काँग्रेस पार्टीचा बालेकिल्ला आहे. वर्षानुवर्ष तिथून काँग्रेस पार्टीचे नगरसेवक निवडून येतात, पण आता लोकसभा आणि विधानसभा इलेक्शनला भारतीय जनता पार्टीनं मोठी मुसंडी मारली, तसेच बीजेपीचं वजन वाढलंय. यावेळी कल्याणी मिथेसर, तीर्थ सरपंच लक्ष्मण चितळे, वसुदेव कुर्णे, सिद्धराम पाटील, केदार पाटील, विनोद माशाळ, केशव कोळी, विनोद पाटील, सुमित पवार, महेश बोकन, अनिल शिंदे, सिद्धराम अप्पा मंगलगी, गणेश खांडेकर, निलेश बेरूर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी वैभव नरेंद्र बिराजदार, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा सोलापूर शहराचा अध्यक्ष आहे. गेले वीस वर्षापासून आम्ही भारतीय पार्टी पार्टीचं काम करतो. पोलिंग एजंट असेल, अ, बूथ बूथ शक्तीकरणचा प्रमुख असेल, युवा मोर्चा असेल, अ, परत सध्या किसान मोर्चा असेल, असे विविध पदावरती आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचं मी काम केलेलं आहे. तर आमच्या घरामध्ये कोणतंही राजकीय अ, पार्श्वभूमी नाही. एक सामान्य कुटुंबातील मी एक अ, कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही वीस वर्ष झालं पार्टीचं काम करतो. तर आम्हा आमची नरेंद्र मोदी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अ, सोलापूरचे विजयकुमार देशमुख असतील, रोहिणी तडवळकर असतील, त्यांच्यावर आमचा विश्वास आहे की यांनी ज- भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत व जुने कार्यकर्ते आहेत, यांनी भारतीय जनता पार्टीला अ, मोठं करण्यामध्ये योगदान दिलं आहे, अशा लोकांना तिकीट देतील व मा मा- मी स्वतः परवा पंधरामध्ये इच्छुक आहे. मला भारतीय जनता पार्टीने तिकीट द्यावं, मी त्या तिकीटचं सोनं करेल व निवडून येण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेल. व तसेच भारतीय जनता पार्टीमध्ये जे अ, सध्या इनकमिंग चालू आहे, काँग्रेस पार्टीमधनं काही नगरसेवक किंवा लोक आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये आलेत, त्यांचा आम्ही स्वागत करतो. पण पार्टीला असा बी आम्ही एक सल्ला देतो की जुन्या लोकांना तुम्ही संधी द्यावी. जे आता पार्टीमध्ये आलेत ते ते त्यांचा स्वार्थ स्वार्थसाठी पार्टीमध्ये आलेले आहेत, तर त्यांना पाच वर्ष पार्टीचं काम करायला लावावं आणि मग पुढच्या वेळेस त्यांचा विचार करावा. आम्हाला निष्ठावंत लोकांना संधी द्यावी पार्टीमध्ये, आमची इच्छा आहे.
मी शोभा नसले. मी प्रभाग क्रमांक पंधरामधून बरेच वर्ष काम करते. त्याचप्रमाणे माझी नगरसेविका पण आहे आणि त्याच प्रभागामध्ये वैभव बिराजदार हा माझ्याबरोबर माझ्या अगोदर म्हणजे बरोबरच काम करतोय. इतके वर्ष त्यांनी पक्षाचे काम एक निष्ठेने केलेलं आहे. त्यामुळे अशी आमची मागणी राहील की आमच्या उमेदवाराला अ, तिकीट पक्षाने द्यावं, त्याचा विचार करावा, असं आम्ही त्यांच्याकडे मागणी करणार आहोत.
Sunil Nagar, M I D C, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे, कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयींयुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा: भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण, याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस, त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव, एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात. पत्ता: कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंडल शाळेलगत, एम I D C मागे, सोलापूर.